मुंबई ते मालवण 12 तासाच्या प्रवासाला 16 तास कसे लागतात, आजच्या व्लॉगमध्ये पाहूया. तर मी आणि माझे तीन भाऊ ठरवतो की ह्या वर्षी गणपतीला गावी बाईक राईड करून जायचं. तर ठरवल्याप्रमाणे आम्ही लोक संध्याकाळचं ट्रॅफिक अवॉइड करायसाठी 7 वाजता निघायचं ठरवतो, बट आज या दोन भावांनी लेट केलं आणि आम्ही लोक निघतो.
आजच्या दरम्यान आम्ही लोकांनी घर सोडलेलं आणि एक आमच्या गावचा कार्टून आहे, त्याला मला वाटलेलं तो लेट करणारच. अर्धा तास झाला आम्ही लोक इकडे उभे आहेत पवईला.
तर फायनली 1.5 ते 2 तास वेट केल्यानंतर आपले दीपेश आणि शार्दूल दोन्ही भाऊ आलेले.
मित्रांनो, निघे निघेपर्यंत 10 वाजले, तर 505 किलोमीटर, पण हे 550 आपण अराउंड पकडूया.
फटाफट बॅगा गाडीला बांधून घेतल्या, पेट्रोल फुल करून घेतलं. फायनली आपला प्रवास जो आहे सुरू झालेला. डायरेक्ट 150 किलोमीटरचा पट्टा मारून एकही ब्रेक न घेता पहिला ब्रेक जो घेतला आम्ही लोणावळ्यात मॅगी खायला आणि मस्तपैकी मॅगी खाल्ली. जयेशला बोलत होतो की जेवू नकोस, नाही तर झोप येईल, पण त्याला ते भात लागतो जेवताना. मस्तपैकी कोणालाच ब्रेक घेऊ दिला नाही याची खुशी मानून मी पुढे निघालो. तर बघतो तर काय, चिखलामुळे पूर्ण गाडीच्या लाईटी चिखल चिखल झालेल्या. सो पहिला घेतली एक पाण्याची बॉटल.